आम्ही व्यासपीठावरील सर्व मंडळी एक शेतकऱ्यांचा नेता म्हणून आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतोय भावांनो. आणि गेल्या महिन्यातच माझी रयत क्रांती संघटनेच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी सदाभाऊंनी आणि सर्व टीमने माझी नियुक्ती केली. मी स्वतः प्राध्यापक आहे आणि मी स्वतः शेतकरी कुटुंबातलाच आहे. मलाही वाटतं की प्राध्यापकाची नोकरी असताना सुद्धा ह्या शेतकऱ्या चळवळीत कसं काय यायचं, काय करायचं, पण माझा आतला आवाज मला सारखा सांगत राहतो की आपली एक सामाजिक बांधिलकी आहे आणि शेतकऱ्यांसाठी आपण सातत्यानं काम केलं पाहिजे. मी माझा माढा विधानसभा मतदारसंघ आहे, माझ्या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मी छोटी मोठी कामं जी असतील ती सर्वसामान्य लोकांची काम करत असतो आणि सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबांना न्याय देण्यासाठी सातत्यानं मी प्रयत्न करतो. त्यातली मी एक दोन तीन कामांचा तुम्हाला उहापोह करतो, म्हणजे तुम्हाला सुद्धा काम करण्याची उर्मी मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यातलं माझं एक महत्वाचं काम आहे की मी मुख्यमंत्री सहायता निधीसारखा जे शासनाचा जो ड्रीम.